नमस्कार, रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. शनीच्या अडीचकीबद्दल आपण चर्चा करतोय. पहिल्यांदा साडेसातीची चर्चा केली, शनी चौथा ही अडीचकी आपण अभ्यासली, तपासली. आता शनी आठवा याच्याकडे आपण जातोय. पण या सर्वांचा एक मथितार्थ जाणून घ्या की या सर्व गोष्टी ज्या होतात या परिवर्तनासाठी होतात, बदलासाठी होतात. काही वेळा जीवनामध्ये अत्यंत कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागतं, अत्यंत अडचणीला सामोरं जावं लागतं. तो अनुभव कटू असतो, वेदना देणारा आणि त्रासदायक असतो. पण लक्षात घ्यायचं की त्यातनं नाविन्याची सुरुवात, नवीन सुरुवात होत असते. शनी आठवा होणं म्हणजे नवीन सुरुवात असते. नवीन सुरुवात, नवीन लोक भेटणं, नवीन ज्ञान, जीवनाला नवी दिशा देण्याचं काम शनी करत असतो. पण त्यातनं होणारे बदल हे तुम्हाला खूप चांगले फरक, उत्तम फळं देणारे असतात. फरक तो असतो तो अतिशय छान असतो. पण शनी आठवा झाल्यानंतर मात्र तो ढवळून काढतो. काय होतं की काही वेळा आपण एखाद्या नोकरीमध्ये, एखाद्या व्यवसायामध्ये कारण नसताना गुंतलेला असतो. शनी आठवा होतो म्हणजे नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येतात, त्रास होतो. याचा अर्थ कुठेतरी नवीन सुरुवात शनी तुमच्याकडनं करून घेणार असतो, हे नक्की. या कालावधीमध्ये नोकरी आणि व्यवसायामध्ये अडचणी येतात का? तर होतात, येतात, नक्की येतात. आपण असं म्हणू शकतो की त्या व्यवसायाकडं, त्या नोकरीकडं एका वेगळ्या दृष्टिकोनातनं शनी तुम्हाला दाखवत असतो, तुम्हाला बघायला लावतो. अत्यंत शिस्तप्रिय असलेला हा ग्रह हा न्यायप्रिय खूप आहे. न्यायप्रियता हे शनीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. शनी अत्यंत न्यायप्रिय आहे म्हणूनच त्याच्याकडे एक काम दिलंय. साडेसाती, अडीच की हे सगळे जे काय आहे ते शनिप्रधान आहेत आणि तो न्यायदाता आहे. शनीचं वर्णन करताना तो न्यायदाता आहे असंच केलेलं आहे. तो न्याय करणारा आहे, पण त्याच्या अगोदर तो तुमचं आयुष्य तपासतो, तुमचे व्यक्तिमत्व तपासतो, तुमचे गुणविशेषतांचा तो अभ्यास करतो आणि त्यातनं तुम्हाला योग्य दिशेला नेतो. कसं असतं की शिक्षणाचा हा जो कालावधी आहे त्याला साडेसाती आणि अडीचकी म्हणतो, हा नेहमीच त्रासदायक असतो. पण लक्षात घ्यायचं की त्यातनं जी निर्मिती होते, त्यातनं नवीन तुम्हाला जे मिळतं, जे शनी देतो ते अतिशय उत्तम असतं. नोकरी व्यवसाय करताना त्या व्यवसायामध्ये आपण गुंतून पडलेला असतो. व्यवसाय तोट्यात चालू असताना सुद्धा तो आपण करत असतो, अडचणी येत असतात. आपण थोडंसं त्याच्याकडं आपण असं म्हणू शकतो की थोडंसं चाललंय ना, चालू दे, या दृष्टिकोनात बघत असतो. शनी आठवा झाल्यानंतर तुम्हाला बदलास प्रवृत्त करतो शनी. नववा शनी हा अतिशय उत्तम मानला जातो. शनी नववा, शनी दहावा आणि शनी अकरावा. मी मागितलं सांगितलं होतं की हा अत्यंत चांगला कालावधी आहे. अडीच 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 असे तीन टप्पे खूप छान असतात. पण त्याच्या अगोदर तुमच्यात परिवर्तन होणं गरजेचं असतं. तुम्ही त्या बदलाला सामोरं जाण्यासाठी तुमची मानसिकता तयार होणं गरजेचं असतं. म्हणून शनी आठवा त्रासदायक असतो. त्रासदायक असतो का? नाही, तो बदलास तुम्हाला सामोरं जाण्यासाठी तुमची मानसिकता तयार करत असतो, हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.